नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात राज्य सरकारने नवीन जी आर जारी केलेला आहे. या जी आरमध्ये पती हयात नाहीत, वडील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेल्या महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय सरकारने घेतलेले आहेत. आज आपण हे संपूर्ण अपडेट सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. या नवीन जी आरमध्ये शासनाने स्पष्ट आदेश दिले आहेत की ज्या लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत, पती हयात नाहीत किंवा त्यांचा घ घटस्फोट झालेला आहे, त्या सर्व महिलांनी पहिलं स्वतःची ई के वाय सी करायची आहे, म्हणजे हाफ ई के वाय सी करायची आहे. स्वतःचा तिथं आधार कार्ड टाकायचा आणि त्याचा ओ टी पी आल्यानंतर तिथं ओ टी पी टाकून तुम्हाला हाफ ई के वाय सी करून घ्यायची आहे. महिलांनी हाफ ई के वाय सी पूर्ण केल्यानंतर पती किंवा वडिलाचे मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचा अधिकृत आदेश ही सर्व कागदपत्रे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अंगणवाडीमध्ये जे सेविका असते त्यांच्याकडे जमा करायचे आहे. जी आरमधला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा भाग म्हणजे तुम्ही अंगणवाडी अंगणवाडीमध्ये तुम्ही डॉक्युमेंट्स देणार आहात, ते डॉक्युमेंट्स सी डी पी ओला अंगणवाडी सेविका देणार आहे. त्याच्यानंतर सी डी पी ओ महिला व बाल विकास अधिकाऱ्याकडे ते डॉक्युमेंट्स पाठवतील. त्यानंतर तुमची ई के वाय सी पूर्ण होणार आहे. खूपच आनंदाची बातमी आहे आणि खूपच हा जी आर महत्त्वाचा आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तर मंडळी, हा जी आर तुमच्यासाठी मोठा दिलासा देणार आहे. जर तुमचे पती किंवा वडील हयात नसतील किंवा घटस्फोट झालेला असेल तर आता तुमचं ई के वाय सी सहज आणि कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होणार आहे. तर लक्षात ठेवा, पहिलं तुम्हाला ई के वाय सी करायचे आहे, म्हणजे पहिलं तुम्हाला हाफ ई के वाय सी करायची आहे. त्यानंतर कागदपत्रे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी जमा करायचे आहे. जर तुमच्याजवळ अंगणवाडी नसेल तर तुम्ही महिला व बाल विकास विभागामध्ये जाऊन तिथं तुम्ही तुमचे डॉक्युमेंट जमा करू शकणार आहात. तर बघा, ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन. नमस्कार.